आज मी गव्हाच्या पिठाचा केक बनवणार आहे. ना मैदा, ना अंडा, ना मिल्क पावडर. मग कसा बनवणार आहे तो पूर्ण व्हिडिओ पहा. खूप सरळ आणि अमेझिंग स्वाद आहे. इथे मी जे काही साहित्य घेतले आहे ते आपल्या आपल्या सहज घरात मिळते. तर चला रेसिपीचे साहित्य पाहूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचे संगीतास किचनमध्ये. तर चला आपण आता गव्हाच्या पिठाच्या केकचं साहित्य पाहूया, काय काय लागणार आहे ते. एक वाटी मी गव्हाचे पीठ घेतलेलं आहे आणि ह्याच वाटीने रवा घेतलेला आहे अर्धी वाटी, आणि एक वाटी साखर घेतलेली आहे तेच वाटीने. लक्षात ठेवा, एकाच वाटीने सगळं आपल्याला हे करायचं आहे. एक वाटी मी साखर घेतलेली आहे, अर्धी वाटी तेल, अर्धी वाटी दही आहे, अर्धा चमचा खायचा सोडा आहे आणि एक चमचा मी बेकिंग सोडा घेणार आहे, वनिला एसेन्स आणि त्याच वाटीने एक ग्लास दूध घेतलेला आहे आणि टुटी फ्रुटी आहे सजवण्यासाठी. तुम्ही ड्रायफ्रुट्सही घेऊ शकता आणि दूध थोडं बहुत जास्त लागलं तर लागू शकते, पण एक वाटी दूध मोजून मी घेतलेलं आहे, ते परफेक्ट आहे. तर हे सगळं आता मी मिक्सरवरती बारीक करून घेणार आहे. तर मिक्सरमध्ये आपण आधी साखर घालणार आहोत. थोडं दूध घालून साखर वाटून घ्यायची. मी साखर बारीक केलेली आहे, रवा घालून घेऊया. रवा बारीक झाला की मग गव्हाचे पीठ घालून बारीक करणार. रवा बारीक झालेला आहे, आता आपण गव्हाचे पीठ घालून घेऊया. दही घालते मी याच्यातच. हे आता बारीक करू. हे सर्व मी आता मिक्सरला वाटून घेतलेलं आहे, यात काढून घेऊया सगळं. मिक्सरलाही वाटून घेतलेलं आहे. तेल घालूया. तेल घालून चांगलं मिक्स करून थोडं रेस्टसाठी ठेवायचं. चांगलं मिक्स करायचं तेल. तेल चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे, आता रेस्ट करायला ठेवायचं थोडं. तर आपण कढई फ्री हीट करायला ठेवूया. तर कढई मी आता फ्री हीट करायला ठेवलेली आहे. 5-7 मिनटं चांगली फ्री हीट होऊन द्यायची. याच्यात आपण आता वनिला एसेन्स घालूया.
जास्तही नाही घालायचं, 4-5 बूंद चिक्कार झालं. व्हॅनिला एसेन्स नसला तर तुम्ही इलायची पावडर घालू शकता. खायचा सोडा आहे अर्धा चमचा आहे. बेकिंग पावडर 1 चमचा. थोडं दूध घालायचं याच्यावरती आणि हलवून घ्यायचं चांगलं. चांगलं मिक्स करून घ्यायचं. या पातेल्याला मी आता तेल लावून घेणार आहे. तुम्ही बटर पेपरही घालू शकता. तेल लावून पीठ लावणार आहे, गव्हाचंच पीठ लावणार आहे मी. हे पहा, मी आता सर्व पीठ लावून घेतलेलं आहे छानपैकी. असंच तुम्ही लावून घ्या म्हणजे चिटकणार नाही केक. तर आता हे सर्व घालून घेऊया याच्यात. बसेल इतकंच घालायचं, जास्त फुल भरायचं नाही, नाहीतर मग केक वरती येऊ शकतो. टुटी फ्रुटी टाकूया. टुटी फ्रुटी तुम्ही सर्व मिक्सरमध्ये मिक्स करू शकता, पुन्हा वर सजवू शकता. मी फक्त वरच घातलेली आहे. कढई आपली फ्री हीट झालेली आहे, ठेवूया आता हे. आणि गॅसची आच तेजच ठेवायची, गॅस धीमा करायचा नाही, 1 मिनिटासाठी फक्त. आणि झाकून घेऊया. तर 1 मिनिट झालेला आहे. मी आता गॅसची फ्लेम कमी केलेली आहे. जास्त कमी करू नका आणि जास्त मतलब तेजही ठेवू नका, नाहीतर केक जर गॅसची फ्लेम तेज ठेवली तर केक जळल आणि जास्त कमी ठेवला तर केक लवकर तुमचा बेक होणार नाही. त्यामुळे थोडी मध्यमच आच ठेवा. आणि 25 मिनिटं लागतील आपल्याला केक बेक व्हायला, तर 25 मिनिटांनंतर पाहूया. तर आता 45 मिनिटं झालेले आहेत, पाहूया केक बेक झालाय का. तर झाला आहे छान, हे पहा.
हे पहा, चिटकत नाही. झालेलं आहे. मला 45 मिनिटं लागली याला बेक करायला. तर आता थंड होऊन द्यायचा आणि मग आपण काढायचा. थोडा थंड होऊन दिला की मग निघतो व्यवस्थित. हा पहा, केक आपला आता तयार झालेला आहे आणि थोडा गारही झालेला आहे. कलरही खूप छान आलेला आहे. तर चला आता आपण काढून बघूया. हे पहा, लगेच निघला. थोडा थंड करून मग काढायचा म्हणजे खूप छान बनतो. एकदम छान बनलेला आहे केक आपला. हे पहा, केक आपला एकदम स्पॉन्जी बनलेला आहे. मी आता कट करूनही तुम्हाला दाखवते. एकदम छान बनलेला आहे. हे पहा, एकदम छान बनतो. हे पहा, एकदम मऊ लुसलुशीत छान बनतो. तर नक्की रेसिपी करून पहा आणि माझा व्हिडिओ छान वाटल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.